म्हणजे गावाकडे असलं तर काय गरज नाही मास्क वास्कची, पण जातो नाचतो, असं काय नाही. इथं बघ ना आता दंगा.
गणपती डान्स हा गणपती डान्सच आहे आणि तो गणपतीतच नाही केला तर मग काय मजा.
मास्क लावून नाचतो आम्ही, ओळखायला नको कोणी म्हणून.
मी खरं तर अशी नाचते ना की तसे ओळखणारे पण म्हणतात आम्ही नाही ओळखत.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. वेड लागलं प्रेमाचे मालिकेचे कलाकार आहेत. खरं तर हे वेड लावतच असतात रेड कार्पेटवर, कारण का विशाल काहीतरी नेहमी वेगळं करायचं असतं, पण मगाचपासून गाणी काय बोलतोय, एकदम एक्साइटेड झालायस का?
म्हणजे मिस बाहेर आले की जरा मिस बाहेर आले की राया असं येडागत करतेच, म्हणजे विषय असा आहे. आणि त्यात बाप्पाचा महोत्सव आहे आणि मला आज एवढं स्टार प्रवाहाने छान दिलंय, म्हणजे एक मावळा, महाराजांचा मावळा मी झालोय, त्यामुळे मला आतून अजून एनर्जी आले. सो महाराजांचं नाव घेतलं, बाप्पाला मोरया म्हणून आलोय, त्यामुळे एनर्जी तुला ती दिसते.
आणि अशीच एनर्जी ठेवण्यासाठी काही याच्यामध्ये गाणी आणि आरत्यांचे कडवे ते पुढे बोलायचं आणि आपण अजूनच मस्ती करायला लागतो. चला सुरुवात.
आता बघच, आता तू बघच, बघा तू बघा मला.
सगळ्यांनी बघून
गजानना श्री गणराया,
गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया, मना श्री गणराया.
गजानना
मी करू
आदी बंधू तुझ मोरया,
मंगल
गणराया,
आदी बंधू तुझ मोरया.
हे पुढचं गाणं घे बाबा.
पहिलं झालं, पहिलं झालं.
गणराज
रंगी नाचत नाचत
नाचतो नाचतो गणराज रंगी
नाचतो राज
रंगी
नाचतो.
नाचतो पुढे घागरा करती ऋण आई घागरा करती ऋण.
वाव, हा हा, काय आवाज, वा वा. 2 पॉइंट, 2 पॉइंट, 2 पॉइंट, जिंकला जिंकला. हे माझं फेवरेट आहे. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, हा पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, घातल्यात माळा, ताशाचा आवाज तारारारा झाला न गणपती माझा.
नाचत आला.
आहा, हे अँकरिंग करायचं आहे भाई.
जे आवडीचं आहे त्याला तुझी एक्साइटमेंट वाढते.
अशी ती
अशी चिक्क मोत्याची
माळ होती ग 30 तोळ्याची ग, तोळ्याची माळ होती ग 30. पण गाणं ओळखलं,
ए बोल.
गाणं
गाणं ओळखलं, गाणं ओळखलं.
बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. असंच असेल तर चालेल. बंधू येईल माहेरी न्यायला गौरी
नाही नाही, असं काय नाही, तुझीच आहे, लावू.
हे एवढं फेमस गाणं इतकं माहिती नाहीये.
गणपतीच्या ते मला त्याचं पुढचं माहित असेल.
बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गण.
हा, जरा वेगळं झालं. 19-20 का फरक है बस, 19-20 का.
त्याचं पुढचं
पुढचं पुढचं नाही.
फक्त म्युझिक पाहिजे आम्हाला.
अरे 19-20 का फरक था, बाकी सब.
म्युझिक माहिती. हा, ऍक्च्युली
बाकी आम्हाला आलं.
हा,
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मोठी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
बापरे बापरे,
वा, मग काय तर अष्टविनायक
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
पुढचा गजानना श्री गणराया आदी
बंधू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आदी बंधू तुझ मोरया, मंगल मूर्ती श्री गणराया, आदी बंधू तुझ मोरया.
पहिलं होतं ना समोर हे फर्स्ट होतं ना. परत आणि थांबलो.
वा, व्हेरी गुड.
एवढे एवढे एक्सायटेड झालं की पहिलं गालेलं गाणं पुन्हा घेतलंय. पण खरं तर बाप्पाला ना की असंच भक्तिमय वातावरण होतं, पण आता कलाकार झाल्यापासून बाप्पाच्या मिरवणुकीत गणपती डान्स करायला जातात का तुम्ही लोक?
हा, नाही नाही, म्हणजे गावाकडे असलं तर काय गरज नाही मास्क वास्कची, पण जातो नाचतो, असं काय नाही. इथं बघ ना आता दंगा.
अरे ती मज्जाच वेगळी असते. म्हणजे तुम्ही कितीही आता त्याला म्हणतातच गणपती डान्स ग, तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात जा, गणपती डान्स हा गणपती डान्सच आहे आणि तो गणपतीतच नाही केला तर मग काय मजा.
मास्क लावून नाचतो आम्ही, ओळखायला नको कोणी म्हणून.
मी खरं तर अशी नाचते ना की तसेही ओळखणारे पण म्हणतात आम्ही नाही ओळखत हिला.
मी तर बिंदास दरवर्षी कंपल्सरी जातो.
आणि तुला आता जायचंय, बराच उशीर होणार आहे, पण एकदा जाता आता गणपती बाप्पाच्या घोषणा होऊ दे आपल्या प्रेक्षकांसाठी.
काय घोषणा? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
आणि त्याच्या खाण्यापिण्याची सोय नको, खाण्यापिण्याची सोय असं पण असतं.
काय?
हो, असं पण असतं.
म्हण की मग मला त्याच्या खाण्या
खाण्यापिण्याची सोय विशाल करणार आहे उंदीर मामा.
हा,
Thank you so much, thank you so much, thank you.
thank you thank you.